नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहेत दही मिरची. एकदम झटपट होते आणि एकदम चटपटीत लागते. तुम्ही भाजी, भाकरी, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. एकदम टेस्टी लागते, बनवायला पण जास्त वेळ लागत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये दही मिरची कशी बनवायची ते मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर लास्ट संडेला मी मार्केट यार्डला गेले होते, तर तिथं वीस रुपयाच्या अर्धा किलो मिरच्या मिळत होत्या. तर मी अर्धा किलो मिरच्या आणलेल्या. एक किलो आणल्या असतं तर खराब होऊन गेल्या असतं, म्हणून मी फक्त अर्धा किलो आणल्या. त्यातल्या तीनशे ग्राम मिरच्या ज्या आहेत ते मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. खराब झालेल्या मिरच्या बाजूला काढल्या, खराब झालेले देठ मी बाजूला काढलेले आहेत. त्यानंतर मिरच्यांना उभ्या आकारामध्ये चिरून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने सर्व मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही मिरची जी आहे ती चेक करून घ्यायची, खराब वगैरे तर नाही आहे ना. खराब असेल तर ती फेकून द्या आणि चांगलीवाली मिरची फक्त यूज करायची. आणि दही मिरची बनवताना हे लक्षात ठेवा की मिरची जराशी मोठ्या साईजची, एकदम सरळवाली, एकदम टपोरी मिरची चूज करायची आहे दही मिरची बनवताना, जेणेकरून मिरची चिरताना जास्त त्रास होणार नाही, पटकन हिरव्या मिरच्या चिरल्या जातील आणि जास्त वेळ पण लागणार नाही. तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला समोर मिरच्या चिरून दाखवेल त्या पद्धतीने सर्व मिरच्या चिरून घ्यायच्या आहे. शरीरासाठी हिरवी मिरची खाणे पण खूप गुणकारी असतं. जसं आवळ्यामध्ये विटॅमिन सी असतं, संत्र्यामध्ये, मोसंबीमध्ये, लिंबामध्ये विटॅमिन सी असतं, तसंच हिरव्या मिरच्यांमध्ये सुद्धा विटॅमिन सी असतं. शंभर ग्रॅम हिरव्या मिरच्यांमध्ये आपल्याला दीडशे ग्रॅम विटॅमिन सी मिळतं. तर तुम्ही ह्या हिरव्या मिरच्या डेली एक तरी खाल्ल्या तर तुमच्या शरीरासाठी खूप गुणकारी आहेत. म्हणून हिरव्या मिरच्यांचं असं लोणचं बनवायचं किंवा हिरव्या मिरच्या दही मिरच्या बनवायच्या किंवा तुम्ही असं भाजून परतून चटणीसोबत पण हिरव्या मिरच्या खाऊ शकता. तर आपल्या मिरच्या व्यवस्थित अशा चिरून झालेल्या आहेत. आता आपण यांना हळद आणि मीठ लावून घेऊया. तुम्हाला जर मिरच्यांच्या आतमध्ये मीठ लावायचं असेल, म्हणजे मिरच्यांच्या आतमध्ये मीठ भरायचं असेल तर तुम्ही ते मीठ भरू शकता. तर मी तसं काही केलेलं नाही आहे, मी डायरेक्ट वरून हळद आणि मीठ टाकून देणार आहे. दोन अर्धा दोन चम्मच मी हळद टाकलेले आहे, छोटे चम्मच आहेत हळदीचे, आणि चवीप्रमाणे मीठ टाकले अंदाजाने, तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ टाकू शकता. आणि व्यवस्थित असं मिरच्यांना चोळून घ्यायचं आहे. हिर हळद आणि मीठ सगळ्या मिरच्यांना लागली पाहिजे. तुमच्या मग घरामध्ये जर जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता, अजून जास्त मिरच्या घेऊ शकता आणि त्याची दही मिरची बनवू शकता. शक्यतो करून अगोदर थोड्याच दही मिरच्या बनवून पहा कशा होतात त्या, त्यानंतर ना मग चांगल्या झाल्या तर तुम्ही अजून एक्स्ट्रावाल्या दही मिरच्या बनवू शकता. आता मी ह्याच्यामध्ये दही ॲड करून घेतलेलं आहे.
दोनशे ते तीनशे ग्रॅम दही आहे. जसा अंदाज लागेल त्या पण प्रमाणे ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपण दही ॲड करणार आहोत. आणि सर्व मिरच्यांना व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. सो प्रत्येक मिरचीला दही व्यवस्थित असं लागलं पाहिजे. तर बघू शकता मी सगळ्या मिरच्यांना दही लावून घेतलेलं आहे. आणि या मिरच्यांना आपल्याला दोन ते तीन दिवस एकदम कडक उन्हामध्ये वाळू घालायचं आहे. दोन दिवसामध्ये वाळल्या तरी तुम्ही काढून ठेवू शकता. माझ्या घरामध्ये जास्त ऊन येत नाही म्हणून मी कमीत कमी तीन दिवस वाळू घालणार आहे. टेरेसवरती तर काय कडी लावले म्हणजे लॉक ला लॉक लावलेलं असतं तर टेरेसवरती काय लावत जाऊन देत नाही, त्याची चावी सिक्युरिटीजवळ असते. आणि घरामध्ये ऊन येतं सकाळी दहा ते रा दुपारी साडेबारा वाजेपर्यंत बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये मी सकाळी दहा ते साडेबारा वाजेपर्यंत ह्या मिरच्या वाळू घालत असते. आणि त्यानंतर न ऊन येतं बाल्कनीमध्ये साडेबारा ते चार. तर अशा मला फक्त एवढ्याच वेळामध्ये ऊन मिळतं, त्याच्यामुळं मी एवढ्याच वेळामध्ये ह्या मिरच्या वाळवून घेतल्या. त्याच्यामुळं मला मिरच्या वाळवायला कमीत कमी तीन दिवस लागले आहेत. आणि ह्या मिरच्या ज्या आहेत ना वाळवताना जराशा लांब लांब टाकून द्यायच्या, म्हणजे चांगल्या वाळतील. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा त्याप्रमाणे ताटामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये मिरच्या टाकून द्यायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा पसरून टाकायच्या आहेत. तर एका भांड्यामध्ये काही मिरच्या बसल्या नाहीत, त्यामुळे मी दोन ताटांमध्ये ह्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसंच पसरून ठेवायच्या आहेत. आता ह्याला थोडंसं ऊन देऊयात. व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप मेहनत घेत असते. व्हिडिओ शूट करा, रेसिपी बनवता बनवता त्यानंतर त्या व्हिडिओला एडिट पण करा, नंतर त्याला व्हॉईस ओव्हर करा, बाळाला सांभाळून एवढं सगळं करूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही. व्हिडिओ पाहूनसुद्धा व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. तर सो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडला तर, आणि तुमच्या इतर फॅमिली मेंबर्समध्ये पण माझा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला लावा. आणि सोबतच असंच माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण क्लिक करा. तसंच मी इंस्टाग्रामवरती न्यू पेज ओपन केलेला आहे चार पाच दिवसापूर्वी, तर तिथं पण रेसिपीचे शॉर्ट व्हिडिओज, फुल व्हिडिओज येत जातील. तर तिथं जाऊन सर्वांनी मला इंस्टाग्रामला पण फॉलो करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. डायरेक्ट तुम्ही इंस्टाग्रामच्या माझ्या पेजवर जाताल, तिथं जाऊन सर्व फॉलो करायचं आहे मला. आणि रेसिपी जर तिथली आवडली तर त्यालासुद्धा लाईक करायचं आहे. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. सोबतच मला माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सने, माझ्या सबस्क्रायबरने खूप सारे प्रश्न विचारलेले आहे, ज्याचं मला जास्त उत्तर देता आलं नाही, रिप्लाय देता आला नाही, तर त्याच्यासाठी मी एक मोठा लाँग व्हिडिओ बनवणार आहे. तर लाँग व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे, तर थोडासा वेट करा. तर आपल्या मिरच्या बघू शकता एकदम कडकडीत उन्हामध्ये वाळलेल्या आहेत आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत, लगेच तुटत आहेत. तर या मिरच्यांना कसं खायचं, भाजीसोबत, भाकरीसोबत, तोंडी लावताना किंवा मसाले भात, फोडणीचा भात असेल त्यासोबत तोंडी लावताना तुम्ही ह्या मिरच्या खाऊ शकता, एकदम टेस्टी लागतात. तर ह्या मिरच्या आहेत तुम्ही शॅलो फ्राय करून घेऊ शकता किंवा डीप फ्राय पण करून घेऊ शकता. पण डीप फ्राय करताना तेल जास्त गरम नको आहे, नाहीतर